नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आत्ता जर बघितलं तर जे आजपासून पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर होण्यास सुरुवात होणार आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जे ट्विटरद्वारे माहिती ही दिलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे आता हा निधी मंजूर झालेला आहे. डिटेल बातमी काय ते बघूया. तर लाडकी बहीण योजनेतून जून महिन्याचे पैसे देण्यासाठी राज्य सरकारने 3600 कोटी रुपये वर्ग केलेले आहे. योजनेतील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात सोमवार 30 जूनपासून 1500 रुपये जमा होईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. अत्यंत चांगली आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. सरकारच्या तिजोरीत मात्र खडखडाट असल्याचे जून महिन्याचे पैसे अद्याप जमा केलेले नव्हते. अखेर सोमवारपासून म्हणजे आजपासून पावसाळी अधिवेशन होत असल्याने विरोधक सरकारला लक्ष्य करतील या भीतीने राज्य शासनाने लाडक्या बहिणीसाठी रविवारी 3600 कोटी रुपये महिला व बालविकास खात्याकडे वर्ग केले. त्यामुळे हे पैसे आजपासून मिळणार आहेत. धन्यवाद.